नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण शहापूर तालुक्यात पाहिलं तर शहापूरमध्ये आज गडद अ, दाट धुकं पसरलेलं पाहायला मिळतं आहे. निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार या ठिकाणी पाहायला मिळतोय. सात वाजून गेलेले आहेत आणि सात वाजून गेले असले तरी शहापूर शनिवार मार्गावरती आपण पाहिलं तर सापगाव या ठिकाणी हे धुकं आपल्याला पाहायला मिळतं आहे. धुक्यातून वाहन चालकांना वाट काढावी लागते, अपघात देखील होऊ शकतो. अ, प्रचंड प्रमाणात अ, धुकं पसरलेलं आहे. खरं तर आपण पाहिलं तर पहाटेच्या सुमारास हे धुकं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मात्र आजचं जे धुकं पडलेलं आहे, आजचं जे वातावरण पाहायला मिळतं आहे ते फार वेगळंच आहे. आणि सात वाजून गेल्यानंतर देखील आज या ठिकाणी आपल्याला गडद दाट असं धुकं पाहायला मिळतं आहे. एक निसर्गाचा अद्भुत अ, चमत्कार म्हणावा लागेल. <laughs> मार्गावरती अ, प्रचंड दाट असं धुकं पसरलेलं आहे. पहिल्यांदाच अशा प्रकारचं धुकं हे पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी आपण आहोत अ, शहापूर शनिवार मार्गावरती, अ, ज्या ठिकाणी अ, लिबर्टी ऑइल मिल या ठिकाणीच आपण जर बामणे फाट्याजवळचे जे पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी आपण आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर मार्गावरती वाहनं जाताना दिसत आहेत, मात्र या दाट धुक्यातून वाहन चालकांना वाट काढावी लागत आहे. समोरचं वाहन दिसत नाही, अपघात देखील होऊ शकतो. अ, सर्वत्र ही अ, धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळते. पहिल्यांदाच अ, ह्या पद्धतीचं धुकं शहापूरमध्ये पाहायला मिळतंय. जवळपास अ, सात वाजून सदतीस मिनटं झालेली आहेत आणि अ, अजून हे धुकं या पद्धतीनं अ, पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. समोरचं वाहन देखील या ठिकाणी दिसून येत नाही आहे. अशा पद्धतीचं हे धुकं पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.